कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
इटकळ येथे धनगर एस टी आरक्षण विषयक एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. इटकळ येथे एक तास राष्ट्रीय महामार्ग पासष्ट केला बंद. तालुक्यातील बहुसंख्य धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. राज्य सरकारने धनगर एस टी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत धनगर समाज सरकारला खाली खेचल्याशिवाय शांत बसणार नाही, असे धनगर समाजाचे नेते गणेश सोनटक्के यांनी इटकळ येथील रास्ता रोको आंदोलन प्रसंगी म्हटले आहे. धनगर एस टी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी इटकळ, तालुका तुळजापूर येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट वर धनगर समाज बांधवाच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी महामार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी बोलताना गणेश सोनटक्के यांनी म्हटले की पहिले समाज मग आपला पक्ष. समाजाचा विषय आल्यानंतर आपण समाजासोबत राहिले पाहिजे, ही भूमिका सर्वांनी घेतली पाहिजे. आजपर्यंत सर्वच राजकीय पक्षांनी धनगर समाजाला मातीत घालण्याचे काम केले आहे. संविधानाने दिलेल्या आरक्षणापासून आपल्याला वंचित ठेवण्याचे काम या राजकीय पक्षांनी केले आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जो आपल्या एस टी आरक्षणाच्या बाजूने आहे त्यालाच धनगर समाज बांधवांनी मतदान करावे, असे गणेश सोनटक्के यांनी म्हटले आहे. महाविकास आघाडी काय किंवा महायुती काय, सगळे एका माळेचे मणीच. त्यामुळे धनगर समाज बांधवांनी कुणावरही विश्वास न ठेवता जो आपल्या आरक्षणाची बाजू विधानसभेत मांडतो त्याच्या पाठीशी खंबीर राहावे. आता येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत अनेक राजकीय पक्षाचे उमेदवार आपल्याकडे मताची भीक मागण्यासाठी येतील. त्यावेळेस त्यांना धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीबाबत आपली भूमिका काय हे ठणकावून विचारावे, असेही गणेश सोनटक्के यांनी म्हटले आहे. या रास्ता रोको आंदोलनात अरविंद पाटील, डॉक्टर स्नेहा सोनकाटे, गणेश बंडगर, अमोल पाटील, विकी बंडगर, राम जवान, महेश सोनटक्के, चेतन बंडगर, गजानन हळदे, बंडू धुते, दादा भोपळे, ज्ञानेश्वर माशाळकर, अभिजित लकडे, अमोल बंडगर, इतर मान्यवर व तुळजापूर तालुक्यातील बहुसंख्य धनगर समाज बांधव रास्ता रोको आंदोलनात उपस्थित होते. लहुजी शक्ती सेनेच्या वतीनेही यावेळी धनगर आरक्षणास पाठिंबा दिला गेला.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.